मित्रांनो बघू शकता दादा, दादा काय सांगाल दादा? दादा बोला दादा.
इकडे
दादा आज खऱ्या अर्थानं बाळूमामांचा आशीर्वाद तुम्हाला लागलेला आहे, कारण बाळूमामांची प्रेम तुमच्या हातात आले आज खऱ्या अर्थाने, काय सांगाल आज?
बालूमामांचा माझ्यावर आशीर्वाद आहे.
हा
आमचा आगरी धनगर समाज जो आहे तो आम्ही सगळे आमच्या हृदयामध्ये बालूमामा कोरलेला आहे.
हा हा
त्याच्यामुळे बालूमामाच्या आशीर्वादाने आज मथुर सुद्धा गटपर झालाय आणि पोरांनी प्रेम दाखवलाय. ते प्रेम, बालूमामांचा भंडारा आणि बुंदीचे लाडू प्रसाद सगळं घेऊन आलेत पोरं.
हा हा दादा,
ते फॅन आहेत आपले.
दादा आज खऱ्या अर्थानं तुम्ही पब्लिक बघता दादा, आज खऱ्या अर्थानं प्रेक्षक तुमच्या चाहता वर्ग, दादा चाहता वर्ग तुमचा तुम्ही आज बघू शकताय, काय सांगाल आज?
भंडारा राहून दे,
खूप म्हणजे प्रेक्षक तुमचे लांबून लांबून आले दादा अक्षरशः.
त्यांचा आशीर्वाद आणि प्रेम आहे माझ्यावर, त्याच्यामुळे ते माझ्यासाठी येत असतात आणि मी पण त्यांच्यासाठी येत असतो.
हा हा आणि आज मथुरने त्यांना खुश केलं सगळ्यांना, गटपास झालाय आज दादा, काय आज सांगाल आज?
गटपास झाला त्याच्यात समाधानी आहे. माझे फॅन फॅमिली कुटुंब आहे, त्यांची कॉलर एकदम झकासमध्ये उडते, त्याच्यामुळे खूप खुश आहे मी पण.
आज खऱ्या अर्थानं मथुरचा कमबॅक होता 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये आणि तो त्याने साध्य करून दाखवला दादा, याच्याबद्दल काय सांगाल?
आजारातून निघून पुन्हा एकदा तोच दरारा तोच धमाका.
नक्कीच दादा, मध्ये जरा ज्यावेळी मथुर आता आजारी होता दादा, त्यावेळी जरा थोडक्यात जरा मला थोडं डिटेल सांगा काय झालं होतं नक्की मथुरला?
मथुरला झालेलं ते सांगितलं मी नाही, पण मथुर या जेवढे फॅन फॅमिली आहे ते मथुरसाठी प्राय करत असतात, त्यांना मथुरसाठी ते लोक उपवास करत असतात, देवाला प्रार्थना करत असतात आणि यांच्या आशीर्वादाने, देवाच्या कृपेने, बाळूमामाच्या आशीर्वादाने मथुर लवकरात लवकर कमबॅक करत असतो आणि सगळ्यांना खुश ठेवत असतो.
हा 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 आज खऱ्या अर्थानं दादा फॉर्च्युनरचं मैदान आहे, भारतातलं मोठ्या मोठ्या म्हणजे मैदान आहे बक्षीसचं, तर कसं पाहता एकंदरीत, कारण आपल्याच पक्षाचे दादा आहेत, दादा सुद्धा आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल आज?
दादांनी याच्या आधी द्यायला पाहिजे होतं या पक्षामध्ये, पण ठीक आहे, लेट आणि थेट.
हा
चंद्रहार पाटील माझे चांगले मित्र आहेत आणि आता माझ्या पक्षामध्ये आहेत.
बरोबर.
आनंद एकच गोष्टीचा वाटतोय की आता आमच्या पक्षाच्या माध्यमातून या जगभरामध्ये या बैलगाडा क्षेत्रातील हा शेतकऱ्याचा आणि जिव्हाळ्याचा खेळ काय असतो आणि ही पंढरीची वारी आणि आज जो कुंभमेळा भरलेला आहे तो कुंभमेळा काय आहे हे अखंड देशभरामध्ये दिसून जाईल आजच्या या बैलगाडा क्षेत्रातून.
हा हा 100% मथुरने ज्यावेळी पळालाय, ज्यावेळी नाव प्रत्येक जो वासरू होता, आदत जे वासरू होतं त्यावेळी त्यांना नाव 100% त्याचं केलंय.
पिलू घेऊन पळतोय आम्ही, पिलू.
पिल्लू, ते पिल्लू नक्की नंतर ना मोठं ते, कारण मथुरचा आशीर्वाद त्याला 100% लागतोय.
गोरगरीब जेवढे बैलगाडा मालक आहेत ना, मी आधीच बोललो होतो का मोठा मैदान असेल तर मला आनंद वाटतं का म्हणजे काहीतरी नवीन करायचं.
हा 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 आणि जरी ओपनचं मैदान असलं तरी पिल्लू घेऊन तुम्ही पळाला असता, नाव 100% केलं असतं.
याच्या आधी पण पिलू घेऊन मोठे मोठे मारले ना आम्ही.
कोरेगावचं तेव्हा तुम्हाला फोन केलेला.
आज मथुरच्या काळात परत पुष्पराज पळाला दादा, त्याच्याबद्दल काय सांगाल?
पुष्पा झुकेगा नहीं. आज आला, गट पास झाला, खुश झालो.
नक्कीच नक्कीच, खूप साऱ्या शुभेच्छा दादा तुम्हाला. आज फॅन्स तुम्हाला भरपूर भेटतात, त्यांना वेळ द्या तुम्ही. आज आपण नंतर परत भेटू. धन्यवाद दादा.
कसं?